हृदय सम्राट मान्य श्री बाळासाहेब ठाकरेंचा. खेवरे नाना, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सचिन भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आगामी शिर्डी विधानसभा मतदारसंघात निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी मिळावी, आयात केलेला उमेदवार मान्य नसल्याची भावना व्यक्त करत शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला शिर्डी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा या मागणीसाठी शिर्डी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते वाहनांचा मोठा ताफा घेत मुंबई येथे शिवसेना नेते संजय राऊत यांची भेट घेण्यासाठी रवाना झाले असून शिर्डीतील शासकीय विश्रामगृह येथे जमा होत शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे यांच्या नेतृत्वात शहर प्रमुख सचिन कोते यांच्या मार्गदर्शनाखाली सुहास बापू वहाडणे, उपशहर प्रमुख सुयोग सावकारे, गणेश सोमवंशी, शुभम वाघ, पुंडलिक बावके, सुनील परदेशी, अनिल बांगरे, सोमनाथ गोरे, भानदास कातोरे, मयूर शेरवेकर, अमोल गायके, कैलास शिंदे, दीपक बैरागी, सुयोग गायके, किरण जपे, डॉक्टर भदे, राजेंद्र कातोरे, संदीप बावके, ऋषिकेश मते, हर्षल गुरव, दत्तू गायकवाड, प्रसाद पाटील, संतोष वाणी, सलीम तांबोळी, आप्पा धुळसौंदर, दुर्गेश विंदूर, रणजित भोसले, दीपक गायके, दिनेश बहिरट यांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक शिर्डीहून मुंबईला रवाना झाले.
आज आम्ही मागच्या वेळेस उद्धव साहेबांना भेटायला मुंबईला गेलो होतो. त्या टायमाला उद्धव साहेबांना चर्चा झाली का बुवा सदर विधान परिषदेचं जे तिकीट आहे आपल्या मतदारसंघातलं, विधानसभेचं ते तिकीट शिवसैनिकापैकी कोणाला तरी भेटावं. तर उद्धव साहेबांनी सांगितलं की तुम्ही याच्यावर एक विचार करा आणि कोण द्यायचं काय तुम्ही एक ठरवा. तर आम्ही आज दोन कॅन्डिडेट ठरवलेले, त्याच्यामधलं एक जणाला तू आणतोय तिकीट भेटलं पाहिजे, यासाठी आम्ही संजय राऊत यांची भेट घ्यायला चाललेलो आहे आणि त्यांना विनंती करणार आहे का बुवा आतापर्यंत आम्ही बाहेरचे जे आयात केलेले त्यांना तिकीट दिले आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. बऱ्याच वेळेस थोड्या मताने आपले सीटे गेलेले, पण यावेळेस शिवसैनिकाला तिकीट भेटलं पाहिजे आणि शिवसैनिकच निवडून आला पाहिजे. कारण आज आम्ही 35-35, 40-40 वर्ष शिवसैनिक म्हणून काम करतो आणि आज बाहेरून आयात करून येतात आणि ते उभे राहतात आणि ते 15 दिवसात परत इलेक्शन झाल्यावर निघून जातात. त्याच्यापेक्षा जर शिवसैनिक हा कट्टर 40-40 वर्ष काम करतो आणि म्हणून आणि काम करत राहत वर्षानुवर्ष, 5 वर्ष काम करतो, ऐन टायमावर येणारे 15 दिवस आधी येत्या आणि 15 दिवसानंतर ते निघून जातात. तर याला आळा बसण्यासाठी शिवसैनिकाला तिकीट द्यावं आणि शिवसैनिक 1001% निवडून आणायची जबाबदारी प्रत्येक शिवसैनिकाची, पदाधिकाऱ्यांची आणि तालुक्यातल्या सर्व शिवसैनिकांची. यासाठी आम्ही पार रक्ताचं पाणी करून तो आणतो प्रयत्न करू, हे आम्ही संजय राऊत साहेबाला सांगायला चाललेले. नाही, या चर्चा नाही. आता पक्षाची वाटाघाटी जी होईल त्याच्यावर हा निर्णय होणार आहे. पण तू आणतो आमचा आग्रह राहील का बुवा आपण बऱ्याच वेळेस शिर्डीची जी जागा आहे आपल्या शिवसैनिक शिर्डीनीच लढवलेली आहे. मागच्या एक वेळेस विखे पाटलांनी फक्त तो 5-6 हजार मतांनी आपलं सीट पडेल आहे, ते पण आयात करेल होतं, तरी पण 5-6 हजार पडेल आहे. यावेळेस तू आणतो ताकदीनं आपण 1001% हे जागा मागून घेऊ आणि ही निवडून आणू. आता आपण लोकसभेला पाहिलंच तो आणतो का भाऊसाहेब वाकचौरे थोड्या फरकाने तो आणतो लोखंडे पुढे होतं. पैसे वाढले त्यांनी, गैरवापर केला बऱ्याचशा तो आणतो ताकदीचा, सरकारी यंत्रणांचा वापर गैरवापर केला, तरी थोड्या मताचा फरक पडला. जर 13,000 जर फक्त आपण मागे होतो तर यावेळेस तो आणतो 13,000 कव्हर करणं शिवसैनिकांसाठी मोठी गोष्ट नाहीये. आणि माझ्या शिर्डीमध्ये मानणारा वर्ग मोठा आहे तो आणतो शिवसेनेला. आणि मतदार प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये शिवसैनिक आहे, शाखा पण आहे. थोडेफार जर फरक पाहिलं तर तो आणतो काही 28 गावे जे नवीन जॉईन झाले त्याच्यामुळे थोडाफार आम्हाला फरक पडेल. पण बाकीच्या गणेश परिसरामध्ये 1001% आम्ही लीड देऊ त्या आशू परिसरात पेक्षा पण जादा आणि सीट 1001% निवडून आणू. आता कमीत कमी पुढं कमी कमी 200 गाड्या गेल्या का बरेचसे पुढे गेले.
बाकीचे गेले पुढं.
आता आम्ही इथं माझे मागं राहिले त्यांना इथं घेऊन यांच्या संग चालू होतो, 100-200 गाड्या घेऊन चालू आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध.
यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.